गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचे येणं जाणं असतं आणि अशा वेळेत शहरामध्ये मोठ्या संख्येनं गर्दी वाढत आहे आणि त्यामुळे अचानक अपघात, चोरी, वाहतुकीचे नियम मोडणे अशा विविध घटना होत असतात. यावर आळा घालण्यासाठी गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेद्वारे गोंदिया शहरात विविध ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले. त्याचबरोबर ANPR CCTV कॅमेरे हे गोंदिया शहरातील मुख्य पुलावर, त्याचबरोबर आंबेडकर चौक येथे लावण्यात आले आहेत, जेणेकरून शहरामध्ये होणाऱ्या विविध घटनांवर आळा घालण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी त्यांचा उपयोग होणार आहे. या नवीन पद्धतीच्या ANPR CCTV कॅमेऱ्यामुळे चोरी, अपघात, वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्यांवर आळा बसणार आहे. नियंत्रण कक्षाचे गोंदियाचे जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी उद्घाटन करून त्यांचे नियंत्रण कक्ष वाहतूक शाखा गोंदिया येथे लावण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळात गोंदिया जिल्ह्यात चोरीसारख्या आणि विविध घटनांना आळा बसणार आहे.
सेलचं उद्घाटन झालं आहे, त्याच्यामुळे शहरातील वाहतुकीला काय फायदा होणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
आज गोंदिया जिल्हा वाहतूक पोलीस शाखा येथे CCTV command and control सेंटरचं उद्घाटन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये शहरामधील जे CCTV लागलेले आहेत त्यांचं एकाच ठिकाणी मॉनिटरिंग करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रथमतः आपण ANPR cameras install केले, ज्याच्याद्वारे ट्रॅफिक रेग्युलेशन हे ऑनलाईन करता येईल आणि जे ट्रॅफिकचे ब्रीच करणारे व्हायलेटर्स आहेत त्यांच्यावरती आपल्याला ऑटोमॅटिक फाईन करता येईल. आता एक कॅमेरा आपण इन्स्टॉल केलेला आहे. याच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अजून ANPR cameras, PTC camera आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि सिटीमधील लॉ अँड ऑर्डर, क्राईम आणि ट्रॅफिक हे जास्तीत जास्त आपल्याला CCTV camera based regulate करता येईल याचे प्रयत्न करणार आहोत.
शहरात तब्बल किती कॅमेरे बसवण्यात आले?
सध्या ANPR camera जो ट्रॅफिक फाईनसाठी लावला आहे तो आपण सध्या एकच लावला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये अजून त्याची संख्या आपण 16 करणार आहोत आणि इतर जे कॅमेरे आहेत ते कार्यरत जवळपास 37 कॅमेरे कार्यरत आहेत, ते सगळे आपल्या कमांड अँड कंट्रोल सेंटरवर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये
सर, सध्याच्या घडीला पाहिले की गोंदियातील ब्रिज आहे, लोक रॉंग साईड जातात, त्या ठिकाणी कॅमेरा लावण्यात आले आणि चालन होणार आहे.
बरोबर आहे. सध्या आपण पहिला कॅमेरा आंबेडकर चौकातील ब्रिजजवळ लावला आहे. त्यामध्ये रॉंग साईडने ब्रिजवर वाहन चालवणाऱ्यांची संख्या मोठी आणि ते अपघातसुद्धा होत असतात, त्यामुळे पहिला कॅमेरा आपण तिथे लावला आहे आणि जे रॉंग साईड तिथे ड्राईव्ह करणार आहे त्यांना या मॉनिटरिंगमुळे आळा बसेल अशी तिथे शक्यता आहे. त्याच्यामुळे.
Thank you sir.
पुढे.
बघा, गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या प्रयत्नातून या शहरासाठी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर कॅमेऱ्याद्वारे फाईन करण्याची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे आणि त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून आपण आंबेडकर चौकात पुलावरती जे विरुद्ध दिशेने जातात त्यासाठी कॅमेरा बसून आज त्याला ॲटोमॅटिक फाईन झालेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालेलं आहे. असेच कॅमेरे आम्ही संपूर्ण शहराभर बसवणार आहे आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याचे काम आपण करणार आहे आणि गोंदिया जिल्ह्याला अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.